सभापती महोदय या बिलाच्या ह्या ज्या काही बदल सुचवलेले आहेत आणि व्यापक बदल सुचवलेले आहेत निवडून येणाऱ्या माणसाचे अधिकार काय किंवा त्याला किती प्रोटेक्शन मिळालं पाहिजे कारण तो जनतेत पण निवडून येतोय त्याच्यामुळे निवडून आल्याच्या नंतर तो किमान एक वर्ष तरी सुरक्षित राहायला पाहिजे एक वर्ष सुरक्षा त्याला मिळाली पाहिजे कारण सहा महिन्यात त्याला लगेच सिम्पल मेजॉरिटीवरती काढून टाकलं जात आणि हा येतोय ना मी विषयाकडे देतोय आणि मग असं असुरक्षित भावनेने तो नगराध्यक्ष कसा काम करू शकतो आणि आपण जे सरकार काम करते की सुरक्षा पुरवण्याचं हे खरंच प्रशंसनीय काम आहे जस आपण वेगवेगळे गेल्या काही महिन्यामध्ये वेगवेगळे कायदे करून वेगवेगळ्या योजना आणून आपण सुरक्षा दिली आपण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन लाडक्या बहिणींना एक मजबूत स्थान दिलं हा शेतकऱ्यांना न्याय दिला पण आज माझा विषय की एवढ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सुरक्षा देताय त्यांचा एवढा मान सन्मान करताय आणि एवढा मान सन्मान करत असताना एक नागरिक म्हणून माझं देखील कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीची सुरक्षा राहण्यासाठी माझं कॉन्ट्रीब्युशन काय हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे की मी माझ्या बहिणीची सुरक्षा राखण्यासाठी काय करू शकतो जसं आदिती ताई आमच्या बहीण आहेत ताई इथे पंकजता आहेत माधुरी ताई बसलेले आहेत पाठीमागे आणखीन माझ्या मोठ्या ताई बसलेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे आणि सर्वोच्च स्थानी अरे मी येतोय ना सर्वोच्च स्थानी आपण बसलात आणि म्हणून या सगळ्या सुरक्षतेचा विषय ज्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही जशी नगराध्यक्षांची सुरक्षा बघताय आदित्य ते मला नगरा ते नगराध्यक्ष होते ना जिल्हा परिषद नाही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या आणि आता ह्या बिलामध्ये पण ती प्रोव्हिजन आहे पण झालंय काय की त्या बिलामध्ये तुम्ही फक्त तेवढी काळजी घेतलेली आहे पण पालकमंत्री म्हणून जर असं काळ होणार असेल तर त्याची काळजी कोण घेणार आणि सध्या हे तांत्रिक मांत्रिक युगामध्ये जे काय रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र अघोरी प्रकार जे काय चालेल एकमेक थांबव करा सुरक्षेचा विषय महिलांचा विषय ना काय होत आणि माझ्या बहिणीची सुरक्षा मला भीती वाटते जाता येता कधी रस्त्याचा अपघात होऊ नये कुठला मंत्र त्यांच्यावरती येऊ नये अघोरी प्रकार कुठले होऊ नये पाहून भावांचा आशीर्वाद म्हणून मी बाकीचं काय करू शकत नाही खरं म्हणजे मी अंधश्रद्धा मानत नाही परंतु मी सुरक्षा कवच माझ्या बहिणीला असावं आणि ते सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जे काय प्रकार सोशल मीडियावरती बघितले जे काय अघोरी रेडे कापले गेले असतील बैल कापले गेले असतील बके बळी गेले असतील अशा बळींपासता माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपले सगळे मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना हे आपल्या माध्यमात मी त्यांच्याकडे पाठवते माझ्या मते सुरक्षित होती मी तुम्हाला एवढाच देऊ शकतो जसं आपण नगराध्यक्ष नाही नाही अंधश्रद्धेचा प्रचार नाही मला जे वाटतं कदाचित असेल पण माझ्या संस्कृतीमध्ये बहिणीसाठी भावाने काहीतरी केलं पाहिजे एक दुसरा कोणतरी बहिणीचा जर काय बरोबर वाईट त्याच्या मनात असेल आणि केवळ पालकमंत्री आहे का मनासाठी तर मी एक भाऊ म्हणून या सभागृहाचा एक सदस्य म्हणून माझ्या बहिणीची काळजी घेण्यासाठी मला जे काय जी काय इडापिडा आलेली आहे ती टळावी म्हणून हे पाठवत आहे लिंबू तपासून घेते लिंबू तपासून घ्या आणि नक्की प्रभावी आहे कारण याच्यामध्ये माझ्या भावना चांगल्या आहेत याच्यात माझ्या भावना चांगल्या असल्यामुळे आपण घेऊन घ्यावं आणि ते पाठवून द्यावं धन्यवाद